दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनानिमित्ताने ध्यान साधना, महापरित्राण पाठ, निग्रोध बोधिवृक्षाची पूजा व अखंड दीप प्रज्वलन, धम्मदेसना व कॅन्डल धम्मरॅली आणि भिक्खू संघास संघदान देऊन खऱ्या अर्थाने भगवंतांनी सांगितलेल्या दान, शील, समाधीद्वारा कृतीत्मक पुनर्जन्म करून 1000 दीप प्रज्वलन करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांना विशेष श्रद्धांजली, आदरांजली, अभिवादन अशा त्रिविध पावन एक दिवस व एक रात्र कार्यक्रमाचं आयोजन केलं असून श्रद्धावंत उपासक उपासिका यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपले बाबा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने 6 डिसेंबर 2025 रोजी औरंगाबाद येथील मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये जो बोधिवृक्ष बाबासाहेबांनी श्रीलंकेवरून आणून लावलेला आहे त्या ठिकाणी 6 डिसेंबरला ठीक 2 वाजता सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना सील प्रदान करण्यात येईल व त्या ठिकाणी 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत सामूहिक ध्यान साधना होईल आणि 3:30 ते 5 वाजेपर्यंत महासतीपट्ठान सुत्ताचा पाठ होईल. त्यानंतर 108 शुद्ध तुपाच्या दीपाने बाबासाहेबांनी जो बोधिवृक्ष श्रीलंकेहून आणून लावलेला आहे त्या बोधिवृक्षाची प्रदक्षिणा घालून शुद्ध तुपाच्या दीपाने महापूजा होईल आणि त्यानंतर बोधिसत्व बाबासाहेबांच्या महापवित्र धातू रथामध्ये ठेवून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कॅन्डल धम्म रॅली शहरामध्ये मिल कॉर्नर, गुलमंडी, सिटी चौक, भडकल गेटला ती रॅली संध्याकाळी 7 वाजता पोहोचेल. संध्याकाळी 7 वाजता भडकल गेटवर सिटी बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथून मग नंतर आपण ही जी आपल्या सगळ्यांच्या दानातून संघगिरी महाविहार ही भूमी विकत घेतलेली आडगाव जावळीला या ठिकाणी सगळेचे सगळे लोक ह्या ठिकाणी येतील. शहरातली रॅली संपल्यानंतर ठीक 8 वाजता या ठिकाणी 1000 दीपाचं एक चक्र बनवल्या जाईल. आकाशामध्ये 108 आकाशदिवे सोडून बाबासाहेबाला खरी श्रद्धांजली अर्पण केल्या जाईल. त्यानंतर या ठिकाणी उपासक उपासिकांचे भोजनदान होतील व पूज्य भिक्खू संघ शिलानंदजी महाथेरो, ज्ञानज्योतीजी महाथेरो आणि यश भंतेजी, त्याचबरोबर आमचे शिवली अभ्यासारू भंतेजी, बाहेरगावून जे आपण आमंत्रित केलेले श्रीलंकेचे भंतेजी आहेत आणि महाराष्ट्राचा भिक्खू संघ या ठिकाणी येतील. या ठिकाणी लोकांना सील प्रदान करण्यात येईल आणि त्यानंतर भिक्खू संघाला संघदान होईल. पूज्य भिक्खू संघाचे प्रवचन होतील, रात्रभर परित्राण पाठ होईल आणि सकाळी 4 ते 5 वाजता ध्यान होईल आणि त्यानंतर हे 10 दिवसाचं हे श्रामणेर शिबिर आम्ही इथं आयोजित केलं आहे. हे पुण्य 6 डिसेंबरचं पुण्य सगळं पाणी सोडून बाबासाहेबाला अनुमोदन केल्या जाईल, ते पुण्य अनुमोदन केल्या जाईल आणि अशा रीतीनं कृतीत्मक बाबासाहेबाला श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केल्या जाणार आहे.
तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी औरंगाबादला 6 डिसेंबर 2025 रोजी यायचा आहे. संध्याकाळचा 5 वाजेपर्यंतचा कार्यक्रम मिलिंद कॉलेजच्या प्रांगणात आहे, बोधिवृक्षाखाली आहे आणि त्यानंतर रॅली आहे आणि बाकीचा संपूर्ण रात्रभराचा कार्यक्रम या संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. तर आपण बघू शकता हा परिसर, या ठिकाणी संघगिरी महाविहार महास्तूप या ठिकाणी बनणार आहे. भगवान बुद्धांच्या महापवित्र धातू अरहंत धातू इथं राहणार आहे आणि ह्या परिसरातच इथंच हा संपूर्ण कार्यक्रम होणार आहे, जो की आतापर्यंत 4-5 कार्यक्रम झाले तरी सर्व उपासक उपासिकांनी याची नोंद घ्यायची आहे की 6 डिसेंबरचा दिवसाचा कार्यक्रम औरंगाबादच्या मिलिंद कॉलेजच्या बोधिवृक्षाखाली आहे आणि बाकी रात्रभराचा कार्यक्रम आपल्या संघगिरी महाविहारावर आहे. ज्यांच्याकडे स्वतःच्या गाड्या असतील ते डायरेक्ट या ठिकाणी येऊ शकतात. ज्यांच्याकडे आपल्या गाड्याची व्यवस्था नसेल त्यांच्यासाठी सिटी बसची व्यवस्था भडकल गेटहून सिडकोवर आणि या ठिकाणून करण्यात आलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.